What he wants to do. Fortunately, today the country is in such a position where we can decide where we want to be. कारण आपल्याला अमेरिका आणि युरोपची गरज नाही असं नाही, पण आपल्याला अमेरिका आणि युरोपची गरज जितकी आहे त्याच्या दसपट अमेरिका आणि युरोपला आपली गरज आहे. मग आपण आपलं कॅपिटल, आपली इंटेग्रिटी, आपली इंटेन्शन्स, आपली इंटेलिजन्स ही लिव्हरेज करणार की नाही? तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारलात का हो? ऑस्ट्रेलियामध्ये भारतीय विद्यार्थी काय आज पहिल्यांदा जायला लागले का? इतिहास असं सांगतो की ते 1982 सालपासून जात होते. मग तेव्हा कधी ऑस्ट्रेलियामध्ये भारतीय विद्यार्थ्यांवरती हल्ले झाले नाहीत, ते आत्ताच का व्हायला लागले? कधी विचार केला का? सरळ गणित त्याचं असं आहे की आता ऑस्ट्रेलियाला तुमची भीती वाटते, कारण देश म्हणून, अर्थव्यवस्था म्हणून तुम्ही आता जगाच्या पहिल्या पाचात गेलात. अहो, हा मानवी स्वभाव आहे. आंब्यानं जांभळानं भरलेल्या झाडावर लोक दगड मारतात, निवडुंगाच्या झाडावर कोणीही दगड मारत नाही. हा विचार आम्ही करणार की नाही? हे केवळ बी पॉझिटिव्ह असं सांगण्याचं Motivational Speech नाही, पण गेली 25-30 वर्ष ज्या क्षेत्राला हरामखोर म्हटलं जातं, या शेअर बाजारात दररोज जे अनुभव घेत आलो त्यातनं अनुभवलेलं गणित आहे. मी गमतीने बरेच वेळा नेहमी म्हणतो की संत तुलसीदासाच्या वेळेला शेअर बाजार नसावा, कारण त्याचा एक श्लोक आहे पहा, ढोल गवार पशु शूद्र नारी ये सब ताडन के अधिकारी. मी म्हणलं जर तुलसीदासाच्या वेळेला शेअर बाजार असता तर तो म्हणला असता ढोल गवार पशु सब बाजारी ये सब ताडन के अधिकारी. आज हे ताडन के अधिकारी राहिलेले नाहीत, हे सब तारण के अधिकारी झाले आहेत. मग हे परसेप्शन आहे की नाही? पण या परसेप्शननी जर वागायचं असेल तर इथे जर चांगली करिअर करायची असेल, इथे जर वॉरन बफे व्हायचं असेल तर एक चांगुलपणाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आणि ती तुमच्या माझ्या Marathi मातीच्या संस्कारातनच जन्माला येते, याविषयी माझ्या मनामध्ये कुठचीही शंका नाही. एक जुनी कथा आहे, तुमच्यापैकी किती जणांनी वाचले मला कल्पना नाही. अरुणा ढेरे यांचं मैत्रेयी नावाचं एक खूप छान जुनं पुस्तक आहे. त्याला कादंबरी असं प्रकाशक म्हणतो, पण खरं सांगायचं म्हणजे ती दीर्घकथा आहे, कारण 70-75 पानात ते पुस्तक संपतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गार्गी, मैत्रेयी ही नावं आपण नेहमी घेतो, या कात्यायनाच्या पत्नी. कात्यायन हा आपल्या इथल्या वित्तीय सेवांचा संचालक पहिला, त्यांनी पहिल्यांदा अर्थशास्त्राबद्दलच्या रुचा लिहिल्यात. एक दिवशी त्याच्या असं मनामध्ये आलं की सगळं गुरुकुल आपलं बंद करावं, हे सगळं सोडावं आणि आता सर्वार्थाने ईश्वर चिंतनामध्ये जावं. त्याचा आश्रम होता, अनेक विद्यार्थी शिकत होते. त्यांनी आपल्या दोन्ही पत्नींना बोलावलं आणि असं सांगितलं की मी हे करतोय. पहिल्यांदा गार्गी आली, ती म्हणाली, कात्यायनी आली आणि ती म्हणाली की हा निर्णय तुम्ही घेऊ शकता, पण मी नाही येणार तुमच्याबरोबर. याला वाटलं हिला स्वार्थ झाला. तो म्हणला का आता तरी स्वार्थ सोड. ती म्हणली स्वार्थी मी आहे हे बरोबर, पण हा स्वार्थ माझा नाहीये, हा स्वार्थ पुढच्या पिढीचा आहे. यांनी विचारलं याज्ञवल्क्यांनी, म्हणजे काय? तो म्हणला, ती म्हणली, तुम्ही जसे माझे पती आहात तसे ह्या विद्यार्थ्यांचे गुरुजी आहात. ते तुमच्यावरच्या विश्वासानं तुमच्याकडे शिकायला आले आहेत. तुम्ही जर असं मध्येच हे सगळं सोडायचं म्हणलं, या पुढच्या पिढीचं काय होणार? तर जे कार्य पती अर्धवट सोडतो ते मी पूर्ण करीन, मी यांची गुरु होईन, म्हणून मला तुमच्याबरोबर यायचं नाही आणि म्हणून मला दुसरं काही नको, मला हा आश्रम हवा आहे. मग नंतर त्यांनी मैत्रेयीला बोलावलं. मैत्रेयीने आधीचा हा सगळा संवाद, हल्लीच्या मराठीत बोलायचं म्हणजे डायलॉग ऐकला होता. तिला विचारलं, तुला काय हवंय? ती म्हणली की मला जे हवंय ते तुम्ही द्याल. आता ह्याला प्रश्न पडला. तेव्हापासनं बायकोचा प्रश्न नवऱ्याला न कळण्याची परंपरा सुरू झाली असावी. तो म्हणला, बाई काय ते मला समजेल असं बोल. अरुणा ढेऱ्यांचं वाक्य आहे, बाई मला काहीतरी समजेल असं बोल. ज्यांचं लग्न झालंय, माझी लग्न होऊन 24 वर्ष झाली आहेत, मला सांगा एक आठवडा तरी जातो का आपण हे बायकोला कधीतरी म्हणलं नाही, ए बाई जरा मला समजेल असं बोल. तो म्हणला, म्हणजे तुला नेमकं काय हवं आहे? तर ती म्हणली, तुमच्यात जी मी आहे ती मला परत द्याल, माझं आत्मभान मला परत द्याल. वॉरन बफे व्हायचं म्हणजे त्या सेवेतली माझी संधी मी मिळवणं असा मैत्रेयीचा अर्थ आहे. तो मिळवत असताना स्वतःचं आत्मभान कायम ठेवणं असा त्याचा अर्थ आहे. आणि त्याही पेक्षा मला कौतुकानं वाटणारं कात्यायनीचं रूप आहे, कारण इथे आता अनेक वयोगटातली माणसं आहेत आणि माझ्यासारख्या 50च्या माणसाला तो एकाच वेळेला कुणाचा तरी नवरा असतो, एकाच वेळेला कुणाचा तरी पती असतो, त्याच वेळेला कुणाचा तरी पुत्र असतो. ऑफिसमध्ये तो सिनियर मॅनेजमेंटमध्ये असतो, म्हणजे धड MD नसतो किंवा धड वॉचमन नसतो. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी तो डमरूसारखा फिरत असतो. तुम्ही हसला तिथेच माझं उदाहरण तुम्हाला पटलं, हे उघड आहे. पण हे डमरू असण्याचेही फायदे असतात की नाही? वॉचमनला सांगता येतं चेअरमन ऐकत नाही, चेअरमनला सांगता येतं वॉचमन ऐकत नाही. आपण अशाच पद्धतीने सगळं सास बहू पाहतो का नाही? मग अशी सास बहू ज्याला मास्टर बाजारात करता येते त्याला वॉरन बफे म्हणतात. आजचं माझं इकॉनॉमिक लिव्हरेज ही कात्यायनी, उद्याची संधी हा माझा याज्ञवल्क्य, आणि यातनं बाहेर येणं ही मैत्रेयी. हे करणं ज्याला जमतं त्याला वॉरन बफे म्हणतात. आणि या जर प्रेरणा अशा असतील, शीर्षकाचा शेवटचा शब्द, की स्वप्न मिळवायचं म्हणजे पंख तर लागतातच, पण गोष्ट आपण लक्षात घेऊया की पंख विखारीही असू शकतात आणि पंख विचारीही असू शकतात. जोनाथन लिव्हिंगस्टन सीगल जसं म्हणतो तसं आहे, to fly is an honour, but to learn to fly is the biggest honour. मला असं वाटतं, to learn to have such motivation winged based progress and dreams is what Warren Buffett is. आणि म्हणून मला वाटतं की माझ्या आयोजकांना स्वप्नांना पंख प्रेरणेचे असं म्हणावं असं वाटलं. या जर प्रेरणा मला माझ्या क्षेत्रात व्यवहार्यपणाने आणावं लागतं, कारण माझ्या पुढच्या पिढीला रोकडा हिशोब ठेवायला लागतो. माझ्या पिढीमध्ये आई वडील सांगतील त्याच्यावर विश्वास ठेवायची पद्धत होती. आत्ताच्या पिढीला वडिलांना हिशोब द्यावा लागतो. म्हणजे माझ्या पिढीचा सगळं आयुष्य असंच गेलं. आधीचं आयुष्य आई वडिलांना आणि बायकोला हिशोब देण्यात गेलं, उरलेलं आयुष्य मुलांना आणि सुनांना देण्यात जाणार आहे. तर असा जर रोकडा हिशोब द्यायचा असेल तर त्या रोकड्या हिशोबासाठी आधी ॲसेट मिळवावी लागते. मालमत्ता असेल तर हिशोब, नाही तर हिशोब कसला? आणि एवढ्याकरता माणसाची जी वसंत कानेटकरांची व्याख्या आहे ती खरी वॉरन बफे आणि स्वप्नांना पंख प्रेरणेची व्याख्या आहे. मला काही सांगायचं आहे, नाटकाच्या शेवटी वसंत कानेटकरांनी माणसाची व्याख्या केली. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं जग म्हणतं, पण हे अर्ध सत्य आहे. संपूर्ण सत्य हे आहे की जसे आपण नाही तसं आपण असावं, निदान इतरांना दिसावं आणि त्यावर सगळ्यांनी फसावं, यासाठी आजन्म धडपड करतो, त्याचं नाव माणूस. मला सांगा, स्वप्न याच्यापेक्षा काही वेगळी असतात का? पण तुमची स्वप्न जागेपणी झोपेत जी तुम्हाला दिसतात ती सत्यातही दिसावी अशी शुभेच्छा एप्रिल महिन्यात, पण एक तारीख नसल्यामुळे देतो आणि आपली रजा घेतो. पण ती रजा घेण्याआधी माझं पुस्तक घेतलं तर माझे प्रेरणेचे स्वप्न बरेच पूर्ण होतील अशी आशा करतो आणि रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.
अर्थकारणातला अर्थ आणि त्याचं मोल इतक्या सहज सुंदर शब्दात आपल्या पुढे मांडलं. आपल्या सर्वांच्या वतीने मी टिळक सरांचे आभार मानते. खरोखर आपण जी दाद दिली ती सरांचं जे पुस्तक बाहेर विक्रीसाठी आहे ती घेऊन ती दाद सरांपर्यंत पोहोचवाल अशी नक्की अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार.